मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की उंदरावळे बनवले होते. याची डिटेल रेसिपी मी या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने गव्हाचं पीठ मळून घ्यायचं. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं पीठ घ्यायचं, त्याला कोरडं पीठ लावून पोळपाटावर अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, मीडियम साईजचे हे उंदरावळे बनवून घ्यायचे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पोळपाटावर किंवा अशा पद्धतीने हातावरही हे उंदरावळे बनवून घेऊ शकता. एकदाच हे असे बनवून घ्यायचे व त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे. आता याला ठेवते वेळेस कोरड्या पिठामध्ये डीप करून ठेवायचे, नाहीतर ते एकमेकांना चिकटू शकतात. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे नूडल्सच्या शेपमध्ये हे उंदरावळे बनवून घ्यायचे. त्यानंतर गॅसवर एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं. पाणी छान उकळलं की यामध्ये हे बनवून घेतलेले उंदरावळे सोडायचे. 10 ते 15 मिनिट सुरुवातीला छान असं उकळवून घ्यायचं. जर तुमची उंदरावळे बनवण्याची स्पीड जास्त असेल तर एका साईडला हे शिजवत शिजवत पण बनवून घेऊ शकता, म्हणजे खालचे छान शिजले जातात व त्याला फिरवून परत एकदा शिजवून घेतलं की दोन्हीही छान शिजले जातात. पण ज्यांची स्पीड जास्त नसती त्यांनी एकदाच बनवून घेऊन शिजायलाही एकदाच घालायचं. 10 ते 15 मिनिट छान शिजवून घेतल्यानंतर यामध्ये खिसलेला गूळ घालायचा. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. मी इथे 1.5 वाटी गूळ घातलेला आहे. गूळ संपूर्ण मेल्ट झाल्यानंतर यामध्ये सुक्या खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घालायचे. आता हे उंदरावळे खाते वेळेस हे सुक्या खोबऱ्याचे काप दाताखाली आले की ते खायला खूप छान लागतात. त्याचबरोबर खिसलेलं खोबरंही घालायचं. सर्वात शेवटी यामध्ये इलायची पावडर घालायची व हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे. सर्व मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट छान असं उकळून घ्यायचं. इथे आपले उंदरावळे बनवून तयार झालेले आहेत. हे यावर दूध आणि तूप टाकून खायला तरी खूप छान लागतात. इथे माझी पूजेचीही तयारी झालेली होती. रांगोळी काढून घेतली. गणपती बसवण्याच्या अगोदरच दिवे वगैरे लावून ठेवले. नंतर छान गणपतीची स्थापना केली, पूजा केली. अगदी साध्या सिंपल पद्धतीने आम्ही गणपती बसवत असतो, पण लहान मुलांना तरी गणपती बसवायला खूप जास्त आवडतं. गणपती बसवायचा म्हणून पिल्लूचा उत्साह तर अगदी गगनात मावत नव्हता. तो सारखा कधी बसवायचं कधी बसवायचं असं विचारत होता. फायनली छान अशी पूजा आरती करून घेतली. नंतर नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवून घेतलं की लगेचच आम्हीही जेवण केलं. आमचा गणपती कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. Bye bye.